अध्यक्ष महोदय, अजून एक मुद्दा, आज महाराष्ट्रातले सगळे police patil, जवळजवळ 10 ते 15 हजार police patil आज नागपूरमध्ये आपल्या मागण्यांच्यासाठी त्या ठिकाणी आलेले आहेत आणि सकाळपासून ते बाहेर रस्त्यावर बसलेले आहेत. आज दुर्दैवानं आपल्या सभागृहात वेगळे वेगळे विषय चालू राहिले, सभागृह तहकूब होत गेलं, तरी ह्या निमित्तानं मला सभागृहाला विनंती करायची आहे की समाजातला एक प्रमुख शासनाचा आणि जनतेचा सुसंवाद साधणारा हा एक police patil म्हणून घटक आहे,
महाराष्ट्र राज्यातील पोलीस पाटलांचे मानधन 6500वरून 15,000 करण्याचा महत्त्वाकांक्षी निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. याबद्दल kolhapur जिल्ह्यातील police patil संघटनेच्या वतीने आमदार डॉक्टर vinay kore यांचा सत्कार करण्यात आला. गावातील तंटे व वादविवाद मिटवण्यासाठी police patil हे महत्त्वाची भूमिका बजावत असतात. पोलीस पाटलांना 6500 रुपये मानधन मिळत होते, परंतु त्यांना 24 तास कर्तव्य बजावावे लागते. कुठे काही घडल्यास पोलीस पाटलांनाच पोचावे लागते. यामुळे महाराष्ट्र राज्य police patil असोसिएशनकडून मानधनात वाढ करण्याची मागणी सातत्याने करण्यात येत होती.
तर त्याची नोंद आपल्या सभागृहानं किंवा आपण घेतली नाही असं होऊ नये, तर त्याच्याही बाबतीत सभागृहानं योग्य असा न्याय देण्याचा निर्णय घ्यावा अशी मला विनंती करायची.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.